गोवा सरकारच्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटान आता ठिकठिकाणी कॅमेरे बसवलेले आहेत. तुम्ही जर जरा कुठे विदाऊट हेल्मेट, ओव्हर स्पीड वगैरे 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 छोटे छोटे जर अपराध तुमच्याकडून घडले, अपराधच म्हणतोय मी, मी त्याचं त्या अपराधाचं समर्थन करत नाही आहे. जर अपराध घडला तर ते कॅमेऱ्यात फोटो काढतात आणि तुम्हाला 6 महिन्यानंतर एक मोबाईलवर मेसेज येतो की तुम्ही अमुक अमुक चलान भरायला या. तिकडे तुम्हाला फिजिकली तिकडे जाऊन तुम्हाला चलान भरावं लागतं. चलन भरल्याच्या नंतर तो सांगतो तुमका एक लेटर येतले एका महिन्यान. ते एक महिन्यान लेटर आल्याच्या नंतर तुम्हाला त्यांचा क्लास अटेंड करायला पाहिजे आणि जर तुम्ही तो क्लास अटेंड केला नाही तर तुमचं लायसन 6 महिन्याकरता, एक वर्षाकरता, जो काय त्यांचा कालावधी असेल तितक्याकरता तुमचं लायसन सस्पेंड होतं. हा हा कुणासाठी रूल आहे गव्हर्मेंटाचा? पब्लिकसाठी. आता मला सांगा, मला गव्हर्मेंटला विचारायचं आहे, आमच्या गल्लीतले रस्ते, गावातले रस्ते किंवा जे बाकीचे काय कुठल्या इकडचे तिकडचे जे काय गोष्टी आहेत, ते रस्ते 6-6 महिने नव्हे, 6-6 वर्ष तिकडे त्या रस्त्यावरती खड्डे पडलेले असतात. आता रस्ते त्यांच्या आणि ते पाईपलाईन घालण्याकरता अंडर अंडर काय ते अंडरग्राऊंड वायरिंग कनेक्शन घालण्याकरता कितीशीच वर्ष ते रस्ते झाले खड्डे करून टाकलेले आहेत. तर आता मला सांगा, ह्यांच्यासाठी काय रूल नाही? अमक्या कालावधीत जर तुम्ही तो रस्ता जर पब्लिकसाठी पूर्ण व्यवस्थित चकचकीत करून दिला नाही, जो कोण असेल PWDचा मंत्री, त्या मंत्र्याच्या 6 महिन्यासाठी त्याचा पगार सस्पेंड करा, त्याला कामावरून सस्पेंड करा, त्याचं आमदारकी, त्याचं मंत्रीपद सगळं काढून नका, घरी बसवा, 6 महिने पगार देऊ नका. हा रूल तुम्ही काढणार? हा पब्लिकसाठी तुम्ही बरे त्रास करतात मरे. लोकांना इकडे आपापली कामं धंदा सांडून तिकडे फिजिकली जाऊन तिकडे पैसे भरायचे, एवढ्या लांब लांब लाईनी, सर्व्हर डाऊन तिकडे त्यांचे तुमच्या ऑफिसातले. ते हा रूल फक्त पब्लिकसाठी आणि तुम्ही गव्हर्नमेंट तुम्हाला मोकाट सुटले, कसे वागणार तुम्ही? रस्ते आता किती वर्ष झाले, सगळ्या गावातले ऑल गोवा रस्ते सगळे बाद झालेले आहे. कुठे कुठे ते वॉल बांधले आहे, रिटेनिंग वॉल, त्या कोसळून पडत आहेत. त्यांची जबाबदारी कोण घेणार? तुम्हाला सुद्धा तो मुख्यमंत्री असो नाहीतर कुठला मिनिस्टर असो, त्याच्या अखत्यारीत जी येणारी कामं ती जर ठराविक मुदतीत पूर्ण झाली नाही तर त्यांना सस्पेंड करा. काढणार नियम तुम्ही? आहे तुमच्या तेवढी हिंमत आहे? जनता तुम्हाला सस्पेंड 5 वर्षांनी करणार, पण तोपर्यंत 5 वर्षात तुम्ही तुमचे 7 पिढ्यांचं जोडून ठेवलेलं असतं मरे. जनता करतेच सस्पेंड 5 वर्षांनी तुम्हाला. असं समजू नका तुम्ही, तुम्ही आता राजे झाले म्हणून. हां, जनता व्यवस्थित धडा तुम्हाला शिकवणार, पण रूल काढताय ना, तो रूल स्वतः पहिले पालन करा आणि मग जनतेला सांगा.